आता माझ्या लग्नाची पत्रिका वाटप करण्यासाठी मोठा भाऊ, मोठी वहिनी कर्तव्य बजावण्यासाठी सज्ज झालेले आहेत.
आणि मला काय सापडलं बघा. आणि हे बघ माझं सर्टिफिकेट.
आणि परत किचन बाहेर आलेलं आहे सगळं.
सो गाईज, बघा, बॅनर आलेला आहे आता.
माझ्या भावाचं कौतुक तू कर.
मी काय करू?
का?
भावाची बहीण रिकामी बसली ना, तिने करावं, माझ्या मागे काम आहे. आज आहे आमच्याकडे खानदेश स्पेशल वरण बट्टी आणि वांग्याची भाजी. घर आवरलं आम्ही तिघीने आणि सगळ्यात पहिले नैवेद्य तुला.
आणि एक माझ्या बॅगेत बघा कसं बसलेलं.
पप्पांनी कॅमेरा असा शूट करायला इतक्या वेळ धरून ठेवला, पण त्यात एकही सीन शूट झाला नाही, कारण त्यांनी बटन दाबलं नव्हतं.
हे बघा, इथे कलर करतायत. आमचा येलो कलर पण दिला जाणार आहे नंतर. Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. So guys, सध्या ना लग्नाची लगबग चालू आहे आणि घरामध्ये वेगवेगळ्या अशा गोष्टी करते. आता लग्न म्हटलं की घरात थोडंसं आपण रंगकाम देत असतो किंवा आपला स्पेशल पदार्थ असं बनवला गेलेला असतो. अजून बऱ्याच गोष्टी असतात आणि असंही बॅग पॅक करायची म्हटल्यावरती आपल्या गोष्टी सगळ्या बाहेर निघतात घरामध्ये ठेवलेल्या आणि खूप जुन्या जुन्या आठवणी बाहेर पडतात. जसं आजचा व्हिडिओ खूप स्पेशल असा आहे, इमोशनल असा आहे आणि मिक्स इमोशन्स सध्या, हॅपी, सॅड, नर्वस, एक्सायटेड सगळे इमोशन्स आहेत. पण जेव्हा जेव्हा आपल्या जुन्या वस्तू बाहेर निघतात ना, त्यावेळेस सगळं आपलं पास्ट आठवत असतो आपल्याला. सो व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, आज कळेलच तुम्हाला. आजचा व्हिडिओ खास स्पेशल असा व्हिडिओ आहे. सगळी घराची तयारी चालू आहे जोरदार लग्नाची.
सो चला, बॅगा काढल्या आहेत, पसारा काढलेला आहे सगळं. आता आम्ही हे ठेवतोय आवरून.
आणि मला काय सापडलं बघा. ही माझी कॉलेजची बॅग होती जी मी न्यायची आणि त्यातून मला माझ्या वस्तू सापडतात. आणि आता या गोष्टींना काही म्हणजे उपयोग नाही त्याचा, म्हणून त्या आता मी टाकणार आहे. पण शेवटी आठवणी त्या आठवणी असतात की हे माझं पाऊच होतं. काय करणार आहे मी या गोष्टींचं? नको ना मम्मी, मला ते टाकून दे आता. काय काय गोष्टी टाकाव्या लागतील बघा. पॅकच्या पॅक, रबर, चेन वगैरे सगळ्या गोष्टी.
मी पाहिलंच नाही आहे, थांबा जरा सध्या.
आणि मी ठरवलंय, म्हटलं यांना असं सांगितलंय, आता काही उपयोग नाही शंभूला, पण शंभूला याचा उपयोग नंतर पुढे जाऊन होईलच.
बरं, बघूया.
तर काही दिवसानंतर तुम्ही उघडा माझं सगळं बॅग, त्याला कामात येईल. याच्यामध्ये इतकं छान छान वस्तू जमा करून ठेवल्या होत्या, पेन्सिल, पट्टी वगैरे हे सगळ्या गोष्टी आता काही उपयोगाच्या नाही मला, पण शंभूला कामात येतील पण काही दिवसांनी. आणि हे माझे काय म्हणता, केमिस्ट्रीला होती ना मी, तुम्हाला लॅबमध्ये प्रॅक्टिकल्स करावं लागायचे आणि तिथे लिहावं लागायचं. सो ते सगळं माझं लिहिलेलं आहे. आता याचं काही नाही आहे. आणि ना जेव्हा MSc करत होते, तेव्हा माझं ॲप्रन, व्हाईट कलरचं माझं केमिस्ट्रीचं ॲप्रन.
प्रज्ञाचा आहे का apron?
No, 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 that's mine. ते माझं ॲप्रन आहे, ते खराब झालं होतं. हे बाई, ते माझं ॲप्रन आहे. आणि हे बघ माझं सर्टिफिकेट. त्याच्यात मी माझं आहे ना, आणि माझं लास्ट इयर जे होतं MScचं, तर ते सगळं कोरोनाच्या ह्याच्यात गेलं. नाही तर मी हे बघा, ही माझी केमिस्ट्रीची जे आपलं प्रोजेक्ट करतो आपण, तर त्या प्रोजेक्टचं होतं माझं फर्स्ट. तर हे प्रोजेक्ट आपल्याला सबमिट करावा लागतो ना. आम्ही त्याचे रिझल्ट्स पण काढले होते. खूप छान आमचा प्रोजेक्ट झाला होता, पण सगळं माझ्याजवळच राहून गेलं. तेव्हा माझं नाव मिस Rachita Kulkarni.
म्हणून या तीन जणांचं, माझं भूषणचं होतं, आदित्यचं पण होतं आणि माझं माझ्याजवळ पण होतं. हे तीन माझ्याजवळ त्याच्यामुळे, नाही तर माझं एकच असायला पाहिजे होतं. त्यांनाही उपयोग नाही त्याचा आता, पण मी ठेवते सांभाळून.
नको ठेवू दे सांभाळून.
काय जर टाकून देऊ का मग?
मग काय उपयोग त्याचा?
एखादं राहू दे.
मग ते एक राहू दे तुझ्या नावाचं, बाकीचे काय करते ते ठेवून. आता याचा पण काय उपयोग आहे आम्हाला, आम्ही काय करणार पुढे याचं?
हे टाकतेच मी, एकदा बघून घेते आणि टाकते. माझ्या आठवणी येत्या, त्याला बघू द्या मला.
पप्पा आणि आई हे दोघांपेक्षा आता आमचे अंकुर दादा आणि आमचे काजल थोडे या पुढे, या या राजे, या या या
चांगली पाहिजे पिशवी म्हटलं. आहोत आम्ही पुढे समोर.
अगं याला इथे लावून देते ना.
या.
हो, दे ना.
तर इकडे या या, हे थोडे पुढे या.
हे काय आशीर्वाद?
अरे मी बोलते ते ऐका.
आशीर्वाद दे तिला, तिचं लग्न होते ना आता.
म्हटलं हां, अरे एवढं पुढे पुढे कशाला? हां,
तूच म्हणे पुढे, आम्ही येऊन गेलो.
तर आता माझ्या लग्नाची पत्रिका वाटप करण्यासाठी
चल.
हा,
मोठा भाऊ मोठी वहिनी कर्तव्य बजावण्यासाठी सज्ज झालेले आहेत.
कर्तव्य दक्ष एका शब्द आला दोघांचा.
दोघं जण चालले आहेत. आई पप्पांना म्हटलं थोडंसं बसा म्हणे,
अहो, कशाची नाही, नाही,
हो, मला हवी आहे पिशवी.
आम्ही वाटून येतो.
एक पेन हवाय आणि
सो आता भाऊ आणि वहिनी चाललेले आहेत पत्रिका वाटायसाठी.
त्याच्यामध्ये टोपी आहे, अक्षताई आहे.
चला वाटून या.
सेम मला.
काय कसं कसं झोपता बेबी? ओ बेबी तोंड नको दाबू. अ बेबी इकडे बघ, शंभू बेबी इकडे बघ, कसं झोपता. आणि माझ्या बॅगेत बघा कसं बसलेला आहे तो.
या इथे बेस्ट आणि या भिंतीवरती बघितलं नाही.
शंभू उतर ना बेटा, चलतो का माझ्यासोबत पुण्याला? चलतो पुण्याला? चलतो का बूर? <laughs> मी माझे बॅग भरते माझ्या लग्नाच्या कपड्यांनी आणि मग हे शंभूराणी बघा आमचे.
सो गाईज बघा, बॅनर आलेला आहे. आता जे बॅनर आपल्याला हॉलमध्ये एंट्रीला लावणार आहोत आपण. सुरुवातीला कुलकर्णी व डोळे परिवार आपले स्वागत करीत आहात, करीत आहे.
सो गाईज, आज घड्याळात बघा किती वाजले, 11 वाजून 11 मिनिटं झालेली आहेत आणि 18 तारीख आहे आजची. आता आपलं 27ला लग्न आहे आणि म्हणून आम्ही इथे मस्त थोडंसं म्हटलं कलर करून घेऊयात घराला. आमचे काका कलर करायला आलेले आहेत. हे बघा इथे, हे बघा इथे कलर करतायत. आमचा येलो कलर पण दिला जाणार आहे नंतर, पण कलर करायचं काम चालू झालं. हे बाय शंभू राणी काय करते? आणि
पाण्याने खराब कर होणारा कलर नाही ना?
सगळे पणत्या त्याने घेऊन आला आणि एक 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 मोजतोय.
नाही, पाऊस पडला की वाहून गेला पहिल्या पावसाळ्यात.
शंभू किती पणत्या आहे एकूण? किती पणत्या आहे?
आलो आलो आलो.
आजा आजा आजा, या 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 या. या बाईचा पण कलर केला. काय ग शंभू, हात नाही लावायचं बाबू.
नाही, बर्जरचे तसेच येतात.
ओ शांत शंभू, हात नाही बेटू, हात नाही. ही येते.
नाही हो, इथे कोपऱ्यात आहे.
तू पंटी खेळ, पंटी खेळ, जा जा.
वर
इथे पण कलर केला आमचा थोडासा.
वॉशेबल पाहिजे फक्त.
यस. आणि आमच्या घरामध्ये बघा, एक सेकंड,
पाच होती, तीन दिली.
इथे बघा किती पसारा काढून ठेवलाय.
काका, आपण उपास चिवडा कोणता असतो आपला?
हल्दीरामचा.
हल्दीराम आहे का?
हल्दीरामचा असतो.
हल्दीरामचाच मिळतो आजकाल.
किराणा आणायचा आहे तर त्याच्यासाठी लिस्ट चालली आहे.
दुसरा मिळत नाही.
आणि परत किचन बाहेर आलेलं आहे सगळं, एवढा सामान परत बाहेर आलेला आहे आणि आवरासावरी चालली आहे.
हल्दीराम लिहिलं अजून काय होतं सकाळी यायचं?
रिकामं करायचं आहे ना अजून, ते हेच आहे शेवटचं घर बाकी आहे तुमचं अजून साफसफाईचं.
राजगिरा लाडू
अगं बोली तुझ्या आवरण्यामध्ये असे दोन होते ना पाऊच अजून?
हा. हो, होते ना, पिंक कलरचे होते अजून.
कुठे आहे?
पण पिंक रंग आहे ना.
चालेल चालेल, कलरफुल हवेत.
कुठे ठेवला तू?
शोधावे लागतील, देऊ शकते मी.
शोध मग पाच हवे आपल्याला.
काय ठेवायचं याच्यात?
हे दोन झाले, अजून तीन पाहिजे.
अजून तीन.
तुरीची डाळ आपलं भरायचं बाकीचं.
बैलगाडीवरती पोते भरायला नाही तर प्रतीकला न्यायचंय की नाही ओझं आपल्याकडून.
बरं नको. बैलगाडी घेऊन जायचं.
हा हा हा
प्रतीकला धान्य न्यायचंय ना, गहू तांदूळ, त्याच्यासाठी पोते.
हा. तीन आहेत मग अजून.
मग ते शोधून तुम्हाला नक्की ते पण असेच आहे ना मधाचे?
आहे आहे. हो, असे बंद आहे.
हो, शोधावे लागतील फक्त.
हा, शोध बाई आता. का रे, सगळे घरातले भांडे आम्ही घासले दोघींनी मिळून. हा, घर आवरलं आम्ही तिघींनी आणि सगळ्यात पहिले नैवेद्य तुला. थकलो आम्ही, पहिला नैवेद्य.
पहिले विष प्रयोग हा दुसऱ्यावर केला जातो.
हो का?
ते अन्न चांगलं असेल तर आपण खात असतो.
वा.
तुमची बदमाशी ही.
<laughs> चला, सगळं आवरून झालेलं आहे, बसा जेवायला. आमचे राजे आहेत ना, राजे मस्त मोबाईल पाहता बघा. आणि आज आमच्याकडे आलेला आहेत मस्त खानदेश स्पेशल, मस्त ही आहे वांग्याची भाजी घोटलेल्या, वरण बट्टी, वरण आहे, वांग्याची भाजी आणि वरण भात. अगदी खाडा असतो त्यामुळे भात लावलाय कुकरमध्ये, नरम करायचा थोडासा.
सो गाईज, आमच्या घरी ना आता लगबग चालू झालेली आहे आणि सगळं घर आम्ही पूर्ण आवरायला काढलेलं होतं आज सकाळी. आणि आज सकाळी घर आवरायला काढले म्हणून आमचं डिसाईड झालेलं होतं. असंही आपल्याला खाण्याचा सीझन चालू झालेला आहे ना, की अबोलीला स्पेशल काहीतरी करायचं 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 असं यांचं आहे आणि मला त्याचं आवडतंच आहे. सो आज त्याच्यासाठी मी म्हणे की आज सगळं जर आपण आवरायलाच काढतोय तर आज काय स्पेशल मेन्यू आहे तर काजल सांगणार. चल काजल, तू सांग. खाऊन घे पहिले घास, नाही तो इथपर्यंत अटकलं नाही. हां, पिऊन घे पाणी. आज सकाळी आम्ही घर सगळं आवरायला काढलं.
चला चला, थांब थांब थांब.
अरे
आज आहे आमच्याकडे खानदेश स्पेशल वरण बट्टी आणि वांग्याची भाजी.
हे घे, दाखव, हे दाखव सगळ्यांना. हा हा, इथे एक ताटात गेली ती भाजीमध्ये जाईल नाही तर. वरणबट्टी, वांग्याची भाजी, हा आमचा आजचा स्पेशल मेनू होता.
खानदेश स्पेशल मेनू आहे आमचा.
आता कसं आहे ना, मी पुण्यात जाईल तेव्हा तर मी खानदेशात राहणार नाही ना, त्याच्यामुळे म्हटलं आता ते आहे. आणि आज सकाळपासून आमची इतकी धावपळ, इतकं काय काय चाललेलं आहे ना. काउंटडाऊन बिगिन्स, 8 दिवस राहिले.
गंमत ते उकड
पूर्ण जाऊ काय होतं पण ते तेव्हा पप्पांनी कॅमेरा असा शूट करायला इतक्या वेळ धरून ठेवला, पण त्यात एकही सीन शूट झाला नाही, कारण त्यांनी बटन दाबलं नव्हतं.
काहीतरी होत. तुला एक टाइम आहे.
देशपांडे फक्त बाय.
दादाने पण तेच केलं. रोहित देशपांडे आला होता जळगावला, तर त्यावेळेस तर त्याने ना त्यावेळेस दादाला सांगितलं व्हिडिओ शूट कर.
सबस्क्रायबर.
त्याने केव्हा तो कॅमेरा धरून ठेवला होता, पण एक
पॉज केला पाहिजे, त्याला वाटलं आपण चालू केला, तो फक्त जातानाचा क्षण आला. बाय.
बाय काहीच.
पप्पा काय करत होते? चांगलंच काहीतरी करत होते पप्पा.
ते चांगलंच करत होता ते.
कॅमेरा असा धरला होता, पाहत होते ते.
बरं चला, हे जे आहे ना गाईज, त्यामुळे तू आपला चूक नसतं सांगायची.
तुझं चूक सांग. वा.
गाईज, हे बघा, हे जेवढं पॅकिंग करतो आहोत ना, हे सगळं कोणाच्या बुद्धीतून आलं हे काजल तुम्हाला सांगणार आहे, पण त्याच्यासाठी
दृष्टीने ते शब्द जड जाते.
काजल, ओ काजल.
कुलप दाखवते मी.
काजल.
व्हिडिओ.
नाही नको.
का?
कुलप दिली.
काजल, माझ्या भावाचं कौतुक तू कर.
मी काय करू?
का?
भावाची बहीण रिकामी बसली ना, तिने करावं, माझ्या मागे काम आहे.
अरे बापरे, असं दाखवतो जसं की जगातलं सगळं काम हीच करतेय, फक्त तोंड चालवायचं काम करते बिचारी.
काम म्हणजे शारीरिक काम सांगते ती, बौद्धिक नाही सांगते.
त्याच्यावर पण ती हसते म्हणजे किती नाव.
काय रडू?
तिला माहिती की आपण बुद्धी वापरली तर काम बिघडू शकतो.
हा बरं, तर जाऊ दे आता. ही तर काही तिच्या मत, त्याच्यासाठी ना मन मोठं लागतं, मन मोठं. माझं मन बघा किती मोठं. आई बघा कशी ढगात बघते. <laughs> तिला झोप येते ऍक्च्युली, म्हणून ती ढगात बघते की हा कधी संपेल आणि मला कधी झोपायला मिळेल. तर हा जो पसारा, हे पसारा नाही, या ज्या गोष्टी आहेत, तेल, साबण, शॅम्पू वगैरे, ही सगळी आयडिया आमच्या दादाच्या बुद्धीतून आलेली आहे. कधी कधी त्याची पण बुद्धी चालते, कधी कधी त्याच्या बुद्धीलाही गंध चढलेला असतो.
तोही वापरून पाहतो आपली बुद्धीला.
गंध चढलेला असतो. पण हे सगळं म्हणजे प्रत्येक रूम मध्ये ठेवा, म्हणजे प्रत्येकाला कसं आहे ना, मागायची गरज नाही पडणार, लगेच त्यांच्या हातामध्ये.
सगळेजण आपल्या घरून आणतातच, मात्र ही सुविधा आपण देणार आहोत त्यांना.
हा, तर आता बोल जरा, कौतुक कर जरा नवऱ्याचं की वा वा, माझ्या नवऱ्याचं किती मस्त बुद्धी आहे.
भारत सरकार.
सो गाईज, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता उद्याचा व्हिडिओ जो असेल ना, तर तो आमच्या घरात जे आहेत ना सगळेजण ओला रुखवंत असं म्हणतात, म्हणजे कसं करंजी, अनारसे अशा गोष्टी ज्या असतात ना ते बनवतात घरी सगळेजण मिळून. त्याच्यावरती नाव लिहितात प्रतीक, रचिता, थोडक्यात नवरदेव आणि नवरीचं नाव लिहिलं जातं आणि खूप असं मजा येते, कारण आता आमची सगळी फॅमिली उद्यापासून आमच्या घरी येणार आहे. सो ते व्हिडिओ पाहायला तुम्ही विसरू नका, कारण आजचा दिवस मी तो जगलेली आहे आणि आज आमच्या घरी सगळी फॅमिली आलेली होती, सगळे काका बहिणी, आमच्या काकू, तर सगळे त्या व्हिडिओमध्ये आहेत. तर मग तुम्हाला उद्यापासून मजा येणार तुमचे ते व्हिडिओ पाहायला. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगाल कमेंट्समध्ये. Thank you so much for watching.